श्रीजया चव्हाण यांच्या रूपानं एक नवीन नेतृत्व या विधानसभेतून उभं राहणार आहे. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्व बंजारा बांधवांनी, आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये श्रीजया चव्हाण यांच्या पाठीशी उभं राहावं, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावं, अशी सर्व समाज बांधवांना या निमित्तानं मी विनंती करतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय सेवालाल.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर अशोकराव चव्हाण साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं. साहेबाचं ब्रीद वाक्य होतं, जे बोलतो ते करून दाखवतो. आज तुम्ही खरोखरच करून दाखवलं, त्याबद्दल मी समाजाच्या वतीने पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की। मित्र हो, आज या ठिकाणी आपल्या समवेत येत असताना सेवालाल महाराज, संत रामराव महाराज यांची आठवण आम्हाला सर्वांच्या स्मृतीमध्ये आहे, सर्वांच्या आठवणीमध्ये आहे. आणि म्हणून मी संत सेवालाल महाराज, त्याचबरोबर आमचे बापू रामराव महाराज या दोघांनाही प्रथम मी विनम्रपणे अभिवादन करतो. आजच्या या संत सेवालाल महाराज सभागृहाच्या आणि पूर्णाकृती पुतळ्याच्या भूमिपूजनाच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले परम आदरणीय बाबूसिंग महाराज, परम आदरणीय प्रेमसिंग महाराज, जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार गोपछडे, आमदार तुषार राठोड, आमदार राजेश पवार, माजी आमदार अमिता चव्हाण, श्रीजया चव्हाण, किशोर देशमुख, अमर राजूरकर, आपल्या स्मारक समितीला दिशा देणारे डॉक्टर जाधव, त्याचबरोबर रोहिदास जाधव, राजेश्वरराव देशमुख, रामराव नाईक, राम जाधव, दिलीपराव सोमठाणकर, अप्पाराव राठोड, भगवानराव धंडवे, साई राठोड, गणपत पिट्टेवाड, विनोद चव्हाण, उत्तम चव्हाण, गणेश राठोड, रोहिदास जाधव, मोहन राठोड, संतोष चव्हाण, विनोद चिंचाळकर, लक्ष्मण इंगोले, साहेबराव सोमेवार, कैलास राठोड, नागेश जगदीश पाटील, रामचंद्र मुसळे. मित्र, आज नावं भरपूर आहे, परंतु अधिक वेळ मी आपला घेणार नाही. या जगन्नाथाच्या रथाला हात लावणारे सर्व आपण भाग्यवान नाईक, कारभारी, सरपंच, तांड्यातून, ग्रामीण भागातून आलेल्या माझ्या माता भगिनी, माझे सर्व तरुण सहकारी बंधू भगिनी आणि आपण सर्वांना प्रथम मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो आणि आपल्या सेवेमध्ये मी सदैव आहे ही वेगळी सांगण्याची गरज नाही आहे. मला कल्पना आहे, गेल्या 4 तासापासून आपण या ठिकाणी आलेला आहात, याची मला जाणीव आहे. बऱ्याच वेळेपासून आपणच नाही, आदरणीय महाराज सुद्धा बऱ्याच वेळेपासून या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे, आज साधारण भोकर तालुक्यामध्ये, भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये, भोकर तालुक्यामध्ये 926 कोटीच्या कामाचा लोकार्पण आणि काही ठिकाणी भूमिपूजन हे पार पडलेलं आहे. या भोकर तालुक्याला म्हणजे मतदारसंघातल्या तिन्ही तालुक्याला न्याय देण्याचा माझा प्रयत्न आहे, परंतु अविकसित मागासलेला म्हणून ज्यावेळेस उल्लेख होतो त्यावेळेस भोकरला झुकतं माप दिलं पाहिजे, ही माझी प्रामाणिक भावना आहे. आणि दुसरा एक फार जवळचा संदर्भ असा आहे, ज्यावेळेस भोकर मतदारसंघामध्ये उमरी आणि बाकीचं क्षेत्र होतं, तर या भागाने माझ्या वडिलाला म्हणजे शंकरराव चव्हाणांना इथून प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं होतं. हा मागचा इतिहास हा भोकरचा आहे. त्यामुळे तिन्ही मतदारसंघातले तालुके जवळचेच आहेत.
मग ज्या ठिकाणी वाटतं थोडा अविकसित भाग आहे, मागासलेला क्षेत्र आहे, अधिकच करायची गरज आहे, त्यावेळेस भोकरला बरोबरीने आणण्याचा प्रयत्न माझा मनापासून राहिलेला आहे. माझे पत्रकार मित्र बसलेले आहेत, उद्या छापून देतील, भोकरला जास्त अर्धापूरला कमी, असं नाही आहे. अर्धापूरला तेवढंच आहे, मुदखेडला तेवढंच आहे, भोकरला थोडं जास्तीचं आहे. थोडंसं याकरता तर हा भाग थोडा तुलनात्मक विचार केला तर थोडासा कुठे मागे राहू नये. अनुशेष जो आहे या भागातला अनुशेष जो आहे तो दूर झाला पाहिजे, अविकसित भागाला थोडंसं झुकतं माप दिलं पाहिजे. या प्रामाणिक पण तिघालाही बरोबरीने आणलं पाहिजे. इथं कोणी जवळचा लांबचा विषय नाही आहे, तिन्ही बरोबरीने मध्ये चालले पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. मित्रांनो, आज सगळ्या जुन्या आठवणी मनामध्ये ताज्या झालेल्या आहेत. एके कालावधीमध्ये वसंतराव नाईक साहेबांची जुनी आठवण, राज्यामध्ये एकाच मंत्रिमंडळामध्ये नाईक साहेब 10 वर्ष मुख्यमंत्री होते, शंकरराव चव्हाण साहेब सुद्धा त्यांच्याबरोबर होते. हा जुना कालावधी मी स्वतः पाहिलेला आहे. वसंतराव नाईकांच्या बरोबरीला मी त्या ठिकाणी लहान मुलगा म्हणून त्या ठिकाणी बसायचो, त्यांच्यावर बोलायचो. एवढंच नाही, माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर सुधाकर भाऊंनी केली होती, नाईक साहेबांनी केली होती, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. विधान परिषदेचा 1992 ते 98 हा जो कालावधी गेलेला आहे तो सुधाकर नाईक साहेबांच्या आशीर्वादाने मला त्यांनी मंत्रिमंडळात सुद्धा स्थान दिलं, पवार साहेबांनी स्थान दिलं, त्यांनी मला MLC केलं सुधाकरराव नाईक साहेबांनी. आणि त्यानंतर शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. हे सुद्धा आवर्जून जुना इतिहास मला सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे एक वेगळी आत्मीयता. रामराव महाराज असताना मला भेटल्याशिवाय, मी त्यांना भेटल्याशिवाय जात नव्हतो कधी. आजारी होते, मुंबईला यायचे, त्यांची माझी भेट व्हायची, आशीर्वाद द्यायचे. माझ्यासाठी भोकरला अनेक वेळा आले. आपण सर्वांना माहिती असेल भोकरला किती वेळा रामराव महाराज आले. आज नुसते आलेच नाही, खिशातून लिंबू काढून दिला, मग ठेव, तुझा विजय निश्चित आहे म्हणून जायचे. एवढं प्रेम कोणाच्या नशिबात आहे? आज रामराव महाराज नसले तरी आम्ही एवढे कृतज्ञ नाहीत की त्यांना विसरू शकू, हा जन्मात कधी होणार नाही, जाईपर्यंत मला सांगितलं पाहिजे.
एक प्रचंड प्रेम, एक प्रचंड विश्वास, एक प्रचंड पाठबळ, पाठिंबा, धार्मिक आशीर्वाद. ते म्हणायचे, "अशोकराव, पुढे काम करा. वडिलांनी ज्या पद्धतीने या भागामध्ये लक्ष दिलं, महाराष्ट्रात लक्ष दिलं, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा आमच्या समाजाला मदत करा." ही भावना प्रामाणिकपणे वेळोवेळी रामराव महाराजांनी बोलून दाखवलेली आहे. आणि त्यामुळे बांधिलकी आहे. जो आदेश त्यांनी दिला तो आजही शिरसावंत मानून तुमच्या बरोबर शपथ घेऊन सांगतो, प्रामाणिकपणे, प्रामाणिकपणे काम करायची भावना आणि भूमिका मागे होती आणि आजही आहे. आज आपल्या स्मारकाचं भूमिपूजन झालं. अनेकांना वाटायचं, डॉक्टर जाधव म्हणायचे, "साहेब, आपण जागा दिली, पुढं काय? काय सांगा?" तर विश्वासच बसायचा नाही. ते पैसे देणार की नाही, काम होणार की नाही. लोक म्हणतात, चव्हाण साहेब असंच काहीतरी बोलतात, असंच काहीतरी सांगतात. मित्र हो, 7 कोटी रुपये कशाला म्हणतात? हा GR आहे, सरकारचा आदेश, 29 फेब्रुवारी 2024चा आदेश सरकारचा आहे, राज्य सरकारचा. तोंडी बोलत नाही, लेखी आदेश आहे, सरकारचा GR आहे, सरकारचा निर्णय आहे, सरकारची अधिसूचना आहे. 7 कोटी रुपये सेवालाल महाराजांचं हे भवन बांधण्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये नगरपालिकेला 3 कोटी, आपल्या भोकर नगरपालिके अंतर्गत संत सेवालाल महाराजांच्या सामाजिक सभागृहासाठी 7 कोटी रुपये आणि भोकर नगरपालिकेच्या इमारतीचं काम, असे म्हणून टोटल भोकरसाठी 16 कोटीचा हा आदेश आहे. हा GR आहे. कोणाला पाहायचं असेल ते पाहू शकता, नेटवरून डाउनलोड करू शकता, वाटलं तर छापू शकता किंवा न छापा, काय हरकत नाही. हा GR आहे गव्हर्नमेंटचा आणि या 7 कोटी रुपये हे आपल्या कामासाठी दिलेले आहेत. परंतु मित्र, मला सांगितलं पाहिजे, एवढं चांगलं काम होत असताना काहीतरी विघ्न निर्माण करण्याचं काम चालू असते. थांबवा, हे थांबवा, ते थांबवा, हे होऊ देऊ नका, ते होऊ देऊ. पत्रकारांना माहिती आहे, मी ते बोलत नाही, मी बोलत नाही. हे काम होऊ नये, हे काम होऊ नये म्हणून काही लोकांना पुढे करण्यात आलेलं आहे. मला त्याची फिकर नाही आहे. जे आपण करतो सत्य करतो. हे काम होणार म्हणजे होणार.
आणि नियमाप्रमाणे होणार, नियमाप्रमाणे होणार, होणार म्हणजे होणार, नियमाप्रमाणे होणार. त्यामुळे तुम्हाला कोणतरी तांड्यावर येईल, कोणी सकाळी येईल, कोणी रात्री येईल. आता इलेक्शन आलेत ना, कोणी बकर घेऊन येईल. या बकऱ्याच्या भानगडीत पडू नका बरं. हे बकर किती वेळ चालते? किती वेळ चालते बकर? 2 तास. 2 तास. सकाळी संपतं बकर. या बकऱ्याच्या नादी लागू नका. काही लोक बकरे वाटतायत, काही लोक पाकिट वाटतायत. हा कार्यक्रम चालू, हा थोडा वेळ चालू आहे, मला माहिती आहे. पण मला हात जोडून विनंती करायची आहे, रामराव महाराज शपथ घ्या, सेवालाल महाराज शपथ घ्या आणि सर्व मिळून काम करू, चिंता करू नका, तुमच्या तांड्याला काही कमी पडणार नाही. हे जे फिरतायत ना, हे सगळे ज्याला म्हणतो आपण आपल्या आठवडी बाजारासाठी, आठवडा बाजार. आठवडी बाजारमध्ये तुम्ही एखादी गोष्ट घेतली, कपडा घेतला, पांघरून घातला, अंगावर शेला घातला आणि घरी गेल्यानंतर एका धुलाईमध्ये रंग जातो त्याचा. जातो की नाही? बऱ्याच वेळ जत्रेमधलं, यात्रेमधली जी आपण दस्ती घालतो, ती यात्रेतली दस्ती ही 24 तास पण टिकत नाही. एक धुलाई गेली की कलर गायब. आणि मग दुकान शोधायला गेलो तर शुक्रवारी थाटलेलं दुकान मग केव्हा परत येईल हे सांगता येत नाही. माणूस गेलेला असतो, बाजार उठलेला असतो, माणूस गेलेला असतो. मित्र, आपलं पक्क आहे, अशोक चव्हाणांचं म्हणणं पक्क आहे, अशोक चव्हाणांची भूमिका पक्क आहे. अशोक चव्हाणांनी घातलेली दस्ती रंग पक्का आहे, न जाणार आहे. का तो प्रामाणिकतेचा त्यातला भाग आहे. मला आमच्या महिलांचं अभिनंदन करायचंय. 1500 रुपये आले की नाही? 3000 रुपये आले असतील. 3000 रुपये आले की नाही? हात वर करा. आले की नाही? बघा, बघा, आले की नाही? बघा, बघा, बघा. आज लाडकी बहीण योजना, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला मिळतील, चिंता करू नका. इकडे सगळे परेशान झाले, त्यांना काय, आमचं काय? तुम्हाला बकरं पण देऊ आणि बाकी सगळं, चिंता करू नका. इकडे माझ्या महिला भगिनीला राखी पौर्णिमेच्या अगोदर महायुती सरकारने 3000 रुपये 2 महिन्याचे दिले, बँकेत जमा झाले. बघा जरा, पण इकडे सांगू नका, ते काढून घेतील, म्हणजे काढणार नाही पण ऐकतील. बाय की बाय, म्हणजे वर्षाला 18,000 रुपये, वर्षाला 18,000 रुपये मिळणार तुम्हाला. महिला भगिनीने तुम्ही फॉर्म भरले की नाही? बाकी काही फॉर्म भरले की नाही? लाडकी बहिणीचे फॉर्म भरले की नाही? भरले, फॉर्म भरले, 3000 रुपये आले. आणि पुढच्या काळात सुद्धा तुम्हाला वर्षभरामध्ये 18,000 रुपये दर महिन्याच्या 1500च्या हिशोबाने मिळणार आहे. काही कमतरता नाही. 46,000 कोटी रुपयातून तुम्हाला 1500 रुपये मिळतात. आणि तुम्ही यांचे पैसे काढून घेऊ नका, त्यांना करू द्या बिचारा बायाला. बायकांची दिवाळी होऊ द्या, त्यांना खर्च करू द्या. तुम्ही दिलं तर चांगलं आहे, नाही दिलं तर आहेत त्या, तर सक्षम आहेत स्वतःच्या पायावर. महिला बचत गट सक्षम करूया. महिला बचत आहे की नाही? महिला बचत गटवाला आहे की नाही? महिला इथं असतील ना, हातवर करा. महिला बचत गटवाला किती आहेत महिला? मला वाटतं की अजून नोंदणी करायची गरज आहे. जर अजून कोणाला महिला बचत गट स्थापन करायचा असेल मला सांगा, नवीन महिला गट स्थापन करू आणि सरकारकडून पैसे द्यायला लावू तुम्हाला. ज्यांना कोणाला नवीन महिला बचत गट स्थापन करायचा असेल स्थापन करा आणि तुम्हाला महिला बचत गट देण्याकरता तुम्हाला मदत मी करेल. सरकारकडून, पालकमंत्र्याकडून बचत गटाला पैसे आपण देऊ, चिंता करू नका. तर बचत गट स्थापन करता येईल आपल्याला आणि महिलांना 1500 रुपये नक्की मिळणार. वर्षाला 3 गॅस सिलेंडर फुकट, 3 गॅस सिलेंडर वर्षाला केव्हाही घ्या फुकट तुम्हाला वर्षामध्ये. म्हणून मित्र, याचा उल्लेख मी केला यासाठी की अतिशय चांगल्या योजना आपल्या सरकारने आणलेल्या आहेत. आज या 7 कोटीच्या भवनामध्ये दोन्ही रामराव महाराजांचा पुतळा, सेवालाल महाराजांचा पुतळा, खाली बसायला हॉल, वर कार्यक्रमाला हॉल, 2 हॉल आहे, खाली आणि वर 2 हॉल करण्यात आले. सुंदर अशा प्रकारचं डिझाईन केलंय आणि काम 7 कोटीमध्ये होईल अशा प्रकारची अपेक्षा. कमी पडलं चिंता करू नका, अजून द्यायला लावू, फिकर करू नका, बिलकुल चिंता करू नका. 7 कोटी भरपूर झाली रक्कम, पण मला वाटत नाही अडचणी त्याच्यामध्ये येईल म्हणून. पण GRM सगळं झालं आता, त्यामुळे आता आपल्याला नक्की यातून मित्र काम करायचं आहे. पण त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट मला मुद्दाम उल्लेख करायचा आहे मित्र. आज जसा पिंपळढोचा आपला काळढो, पिंपळढो, सुधा प्रकल्प, हे प्रश्न सगळे मार्गी लागतायत आता.
आपल्या भागामध्ये पाण्याचे प्रश्न आहेत, ते कशी कमी करता येईल तो प्रयत्न आहे आपला. प्रकल्प झाला तर जवळपास 600 हेक्टरला पाणी मिळणार आहे पिंपळडोहमधून, 600 हेक्टरला. आपल्याकडे पाण्याचा प्रश्न आहे, मला माहिती आहे, मी नाही म्हणत नाही. आपली योजना आपण पाणी पुरवठ्याची आणली, कामं काही थंड झाली, मला माहिती आहे. त्याच्या मागे लागलो मी की पाणी पुरवठ्याच्या योजना तांड्यात सुद्धा पूर्ण झाल्या पाहिजे म्हणून मागे लागलो मी. पैशाची कमतरता नाही, गुत्तेदाराच्या मागे लागून ते प्रश्न लवकर झाले पाहिजेत, हा प्रयत्न माझा आहे. अपर पेरण्याच्या ग्रीडमध्ये सुद्धा ज्यावेळेस तांड्याला पाणी मिळत नाही, पाणी आटून जाते, विहिरीचं पाणी आटून जाते, तर ग्रीडच्या माध्यमातून तुम्हाला पाणी, UPPचं पाणी सुद्धा तुमच्या पाणी पुरवठा योजनेला पूरक अशी योजना ही करण्यात आलेली आहे. दोन्ही कामं अशी होतील की आगामी काळामध्ये एवढंच नाही मित्र, पाण्याचंच नाही तर माझ्या प्रत्येक तांड्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते अजून झाले पाहिजे, शाळा झाल्या पाहिजे, समाज भवन झाले पाहिजे. हा प्रश्न माझा नक्की त्याच्यामध्ये मार्गी काढणार. तुम्ही चिंता करू नका. पुढच्या 5 वर्षाचा कार्यक्रम माझ्या डोक्यामध्ये आहे. आता मी खासदार आहे, गोपशेट्टी खासदार आहेत, चिंता करू नका, तुम्हाला पैसे कमी पडणार नाही, तांड्याला दिल्याशिवाय मी राहणार नाही, हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मग थोडा विश्वास ठेवा. तुमच्याकडे बरेच लोक येतील आता, या 2 महिन्यात भरपूर लोक येणार आहेत. यूं करेंगे, यूं करेंगे, असं करू, तसं करू, याचं कोणाचं ऐकू नका. विश्वास फक्त एका माणसावर ठेवा आणि तो म्हणजे अशोक चव्हाणावर विश्वास आहे, तो कायम ठेवा. माझं म्हणणं एवढंच आहे. दुसरे फक्त बकरे आणतील आणि मग जातील आणि बकऱ्याची वसुली करेल, नंतर येतील परत, लावा मग पैसे, लावा मग वापस. म्हणून मला विनंती करायची आहे, अशा या लोकांच्या मागे न लागता आपल्याला सगळी विघ्न पार करायची आहेत आणि विघ्न पार करून माझ्या तांड्यातला राहणारा माझ्या माता भगिनी, तांड्यातला राहणारा तरुण माझे सहकारी, माझ्या तरुण मित्राच्या हाताला काम द्यायचं आहे. रोजगार मेळावे आपण घेऊ, आगामी निवडणुकीनंतर रोजगार मेळावे घेऊ आणि आपल्या तांड्यातलं काही ना काही नोकरी लागलं पाहिजे, ही माझी भूमिका नक्की राहणार आहे. जाहीरपणे सांगायचं, मला सांगायचं आहे. प्रश्न आहे आज, आजच्या काळाचा प्रश्न आहे, रोजगार मिळाला पाहिजे आणि त्या रोजगारासाठी नक्कीच तांड्याला प्राधान्य द्यायची माझी भूमिका राहणार आहे, मला सांगितलं पाहिजे. मित्र, मी अधिक वेळ मी घेत नाही. आता फक्त आपल्याला गिरीश महाजन साहेबांचा आणि आदरणीय महाराजांचा दोन शब्द ऐकायचे आहेत, त्यामुळे अधिक वेळ घेत नाही. आपल्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
स्पेशली माजी नगराध्यक्ष विनोद पाटील चिंचाळकर यांचं इथं संत सेवालाल स्मारक समितीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात येईल. प्लीज.